MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
आई होणं ही महिलांच्या जीवनातील सुंदर अनुभव असतो. कुटुंबातील महिला गरोदर असेल तर संपूर्ण कुटुंबच तिचं कोड कौतुक करत असतात. पण माण तालुक्यातील म्हसवड येथील गणेश झगडे आणि दिनेश झगडे या शेतकऱ्यांनी लाडक्या सोयरा या गायीचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम धूमधडाक्यात केला आहे. या अनोख्या डोहाळे जेवणाची म्हसवडसह पंचक्रोशीत चर्चा आहे. गायीला आपण गोमाता म्हणतो, त्याच गायीचे चक्क डोहाळे जेवणाचा अनोखा सोहळा म्हसवड येथील शेतकऱ्यांना केला आहे. ग्रामीण भागात एक म्हण प्रचलित आहे, हौसेला मोल नसतं. म्हणजे जर एखाद्या गोष्टीची हौस करायची असेल तर खर्च किती होईल याचा विचार केला जात नाही आणि हौस करणारा शेतकरी असेल तर मग तर विचारूच नका. अशाच म्हसवड येथील हौशी शेतकरी गणेश झगडे आणि दिनेश झगडे या दोन भावांनी चक्क आपल्या लाडक्या सोयरा नावाच्या गायीचं डोहाळे जेवणाचा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांनी सर्व पै पाहुणे मंडळींना निमंत्रण पाठवले होते. तसेच गावातील सर्व महिलांना आपल्या घरी बोलावून डोहाळे जेवणाचा मोठा जंगी कार्यक्रम साजरा केला. यावेळी एखाद्या गरोदर महिलेचा ज्याप्रमाणे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होतो अशाच प्रकारे सर्व रीतिरिवाज पार पाडले. दारात मंडप घालण्यात आला. यामध्ये लाईट डेकोरेशन करण्यात आली. गायीला सजवण्यात आले होते. तिची शिंगे रंगवली होती. गोंडे घुंगूर माळा हार घालून गायीला सजवून पंचारतीनं ओवाळण्यात आलं. महिलांनी गोग्रास भरवला आणि ओटी पूजन केलं. सोयरा गायीसाठी हिरव्या सुक्या चाऱ्यासह अनेक पदार्थांनी डोहाळे जेवणाची रंगत वाढवली. सर्व प्रकारची फळे आणली होती. साडी चोळी आणि नारळानं ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. सर्वांचे गायीसोबत फोटो सेशन झालं. गायीला हिरवा चारा, पंचपक्वानाचं जेवण घालण्यात आलं. आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, महिला आणि ग्रामस्थांनाही जेवणाचा बेत करण्यात आला होता. आठवणीतील क्षण कॅमेऱ्यात बंदिस्त करण्यात आले. या अनोख्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाची म्हसवड पंचक्रोशीत चर्चा सुरू आहे. गणेश झगडे आणि दिनेश झगडे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की म्हसवड येथील एका शेतकऱ्यापासून एक वर्षांपूर्वी गावरान गायीची छोटी कालवड विकत घेतली होती. तिचे आनंदानं सोयरा हे नाव ठेवलं. ही सोयरा गाई आमच्या घरातील समृद्धीचं प्रतीक ठरली. तिला आमच्या कुटुंबानं उत्तम प्रकारे सांभाळले. आमच्या सर्व कुटुंबाला तिचा चांगलाच लळा लागलाय. तिचे पहिलेच वेत आहे. आमची ही सोयरा गाय फारच गुणवान आहे. आमच्या घरात आल्यापासून आमच्या घरात लक्ष्मी नांदू लागली अशी आमची श्रद्धा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गायीला देव मानलं जातं. तिचाही सन्मान व्हावा आणि तिच्या ऋणातून काही प्रमाणात उतराई होण्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलाय. कृषी संस्कृती आणि देशी गायीबद्दल आदर करणाऱ्या या अनोख्या डोहाळ जेवणाला म्हसवडसह परिसरातील शेकडो महिलांनी उपस्थिती लावली.
आम्ही सर्वजण म्हसवड येथे झगडेमाळामध्ये एका अनोखी कार्यक्रमासाठी जमलो आहोत. आमच्या गाईचे नाव सोयरा आहे. तिचे पहिला ते लहान असतानाच आणले होते. ते आता पहिला रूच आहे. मग तिचे सगळ्या झगडेमाळ्यातल्या महिलांनी तिचे आम्ही डोह जेवण केले आहे.
हिंदू धर्मातील मानले जाणारे पवित्र दैवत गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. आम्ही ऐकत होतो, पण आज आम्हाला त्याची हळूहळू प्रचिती होत आहे. गाई आमच्या घरी आल्यापासून एक वेगळ्याच प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण झाली आहे. आम्ही सर्वजण झगडे कुटुंब समाधानी आहे. म्हणूनच आजच्या या दिमागदार गायीचे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आम्ही आनंदात म्हसवडकर घेत आहेत.
नमस्कार, मी गणेश हरिबा झगडे, राहणार म्हसवड. आम्ही गाईचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आनंदाने करीत आहोत. या कार्यक्रमाचा सर्व लोकांनी आनंद घेतल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मीनाक्षी दिनेश झगडे. आम्हाला देशी गाय पाळण्याची खूप इच्छा होती. आमच्या सर्व कुटुंबांची बी खूप इच्छा होती. आम्हाला ही देशी गाय पाळल्यापासून खूप आनंद किंवा घरातील आनंद वातावरण खूप झाले आहे. ही आमची एक प्रकारची आई असल्यागत मला वाटते. खूप आनंद होतो. आम्ही हिला एकादशी दिवशी, आषाढी एकादशी दिवशी आणली होती. आता ह्या वर्षी वर्ष होऊन गेले. आता तिला सातवा महिना चालू आहे. आम्ही आमच्या आनंदासाठी तिचे ढोहाळ जेवण केले. आपण सर्वजण मनुष्याचे कसे ढोहाळ जेवण करतो तसे गुरांना जनावरांनाची हौस व्हावी ह्यासाठी हे ढोहाळ जेवण केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव दिनेश हरिबा झगडे. आमच्या आईवडिलाचा एक छंद होता का खिलारी गाय पाळायची म्हणून आम्ही खिलारी गाय बारका असताना एक कालवड आणली होती. मग त्याचे हे असे करून संगोपन चांगले केलं आणि चांगल्या पद्धतीने सांभाळले. आणि आमची कसं वडिलांची सगळ्याची इच्छा होती की आपल्या दारात ते खिलारी गाय असावी, साधी गाय. मग ते आणून तिला सांभाळून तिला आत्ता सातवा महिना चालू आहे. तिचं आम्ही मोठ्या प्रमाणात ढवळे जेवण घातलं.
माझे नाव श्रेया दिनेश झगडे. मला गाय खूप आवडते. आमच्या गाईला आता सातवा महिना आहे आणि तिचं डोहाळ जेवण घातलेलं आहे. आमच्या गाईचं नाव सोयरा आहे आणि मला गाय खूप आवडते.
MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.